श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे घरच्या घरी आपण नागपंचमीची पूजा कशी करावी, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, मंत्र कोणता म्हणावा, नैवेद्य काय दाखवावा, तसेच या दिवशी आपण जे जेवण करत असतो तर तेव्हा आपल्याला एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करणे अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नागपंचमी हा जो सण आहे तर तो निसर्गाशी जोडला गेलेला आहे. नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष रूपाने पूजा केली जाते. यामुळे आपल्याला नागदेवतेचे आशीर्वाद मिळतात, तसेच आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोषासारख्या वाईट प्रभावापासून आपल्याला मुक्ती देत असते. ज्या कोणाला कालसर्प दोषाचा त्रास आहे किंवा राहू दोष आहे, केतूचा दोष आहे तर त्यांनी आवर्जून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी आणि यासोबतच शिवशंकरांची सुद्धा पूजा जी आहे तर ती करावी. नागदेवतेच्या पूजेसोबतच आपण जेव्हा भगवान शिवशंकरांची पूजा करतो तर तेव्हा आपल्याला नाग आणि शिव तर यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात, कारण या दोघांचे एक विशेष असे नाते आहे. भगवान शिव जे आहेत तर त्यांच्या गळ्यामध्ये नेहमी वासुकी नाग ते धारण करत असतात आणि यामुळेच आपल्याला शिवांचे सुद्धा आशीर्वाद या दिवशी प्राप्त होणार आहेत, ज्यामुळे आपण शिवांची सुद्धा पूजा जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घालणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि वेगवेगळ्या भागामध्ये या नागपंचमीच्या पूजेची वेगवेगळी पद्धत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण असेल किंवा प्रत्येक जी परंपरा आहे तर त्या परंपरेतून किंवा त्या सणातून आपल्याला काहीतरी शिकवण मिळत असते आणि प्रत्येक सणाचे स्वतःचे असे वेगळे महत्त्वसुद्धा आहे. प्रत्येक सण जो आहे तर तो आपण श्रद्धेने साजरा करत असतो. 2024ची जी नागपंचमी आहे तर ती शुक्रवारी 9 ऑगस्टला आहे आणि या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता पूजा कशी करावी तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम पूजेचं ताट तयार करायचं आहे. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत, फुले घ्यायची आहेत, अगरबत्ती घ्यायची आहे, थोडासा कापूस घ्यायचा आहे, लाह्या आणि दूधसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आता तुमच्या इथे जर वारूळ असेल, तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्ही वारुळाची पूजा करू शकता आणि जर तुम्हाला बाहेर जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी पूजा करायची आहे. आता घरी कशी पूजा करायची आहे बघा, तर नागदेवतेचं जे चित्र आहे या चित्राची पूजा करायची आहे किंवा तुम्ही अगदी एक पाट मांडा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंतरा आणि त्यावर तुम्ही तांदळाच्या साहाय्याने नाग जे आहेत, नाग नागिन त्यांची पिल्ले, तर असं चित्र जे आहे तर ते आपण ज्या पद्धतीने रांगोळी काढतो त्या पद्धतीने तांदळाच्या साहाय्याने तुम्ही या नागदेवतेचं चित्र काढू शकता आणि त्याची पूजा जी आहे तर ती करू शकता.
सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर हे जे चित्र असणार आहे तर याला हळदी कुंकू, त्यानंतर फुले अर्पण करायचे आहेत, वस्त्रमाळ म्हणजे कापूस अर्पण करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर दूध आणि लाह्या नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. नागदेवतेचं जे चित्र आहे तर ते तुम्ही विकत आणू शकता किंवा घरीच एका कोऱ्या कागदावरती तुम्ही नाग नागिन त्यांची पिल्ले तर असं चित्र काढू शकता किंवा अगोदर सांगितल्याप्रमाणे पाटावरती आपण तांदळापासून सुद्धा ह्या नागांची प्रतिमा जी आहे तर ती तयार करून त्याची सुद्धा पूजा करू शकतो. काही भागामध्ये काय केलं जातं तर आपल्या घराच्या अंगणामध्ये चंदनाच्या लाकडाने नागाचा आकार बनवून त्याची पूजा केली जाते. पूजेनंतर सर्पमित्रांना घरी बोलावले जाते. ज्यांच्याकडे साप असतात आणि त्या सापांचे दात आणि विष हे काढून टाकलेले असते तर त्या नागांना किंवा त्या सापांना हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण केली जातात. प्रसाद म्हणून दूध व लाह्या आणि इतर पदार्थ दिले जातात. जे सर्पमित्र आहेत तर त्यांना काही पैसे सुद्धा देणगी स्वरूपामध्ये दिले जातात. तर अशा प्रकारे सुद्धा काही भागांमध्ये ही जी पूजा आहे तर ती केली जाते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या नागदेवतांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपण जेव्हा नागदेवतेची पूजा करतो तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत किंवा जे काही दोष आहेत, जसं की कालसर्प दोष असेल तर हा दोष जे आहे तर ते सुद्धा नष्ट होत असतात. म्हणून ही आपण पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तर तो शुभमुहूर्त काय असणार आहे तर बघा, पंचमीची तिथी जी आहे तर ती 9 ऑगस्टला सकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 10 ऑगस्टला सकाळी 7 वाजून 48 मिनिटांनी संपणार आहे. तर हा शुभमुहूर्त जो असणार आहे तर तो असणार आहे 9 ऑगस्टला पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्ही घरच्या घरी पूजा करू शकता किंवा तुम्ही सकाळी जेव्हा उठाल, तुमचं जेव्हा आवरेल तर यानंतर तुम्ही 8 ते 9 वाजेपर्यंत ही जी पूजा आहे तर ती आटोपून घ्यायची आहे. परंतु तुम्हाला काही कारणाने सकाळी ही पूजा करणे शक्य नसेल तर मग तुम्ही ही पूजा 12:30 ते 1 तर या वेळेमध्ये करू शकता. परंतु दिवसभर जरी वेळ मिळाला नाही तरी प्रदोषकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत सुद्धा तुम्ही ही जी पूजा आहे तर ती करू शकता. आता मंत्र कोणता आहे तर आपल्याला नागपंचमीची पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तर तो मंत्र असा आहे, अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नैवेद्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला या दिवशी आवर्जून दूध आणि लाह्या या नैवेद्य म्हणून आपल्याला ठेवायचे आहेत. निसर्गाशी जोडलेल्या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी काही गोष्टी मात्र आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. या दिवशी 8 नागांची पूजा केली जाते. कारण बघा, अष्टनागांनी जेव्हा प्रजेला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना शाप दिला की तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजे गरुडाकडून तुम्ही मारले जाल आणि जन्मेजयाच्या सर्पसत्रात तुमचा नाश होईल.
यापैकी अनंत, वासुकी तर हे मानवाला अनुकूल, तर तक्षक, कालिया, कर्कटक हे देव व मानवाचे कट्टर वैरी. तर या दोन प्रकारच्या नागाची पूजा ही कृतज्ञपोटी व भीतीपोटी केली जाते. यमुनेच्या डोहातील कालिया नाग लोकांना त्रास देत असे तेव्हा कृष्णाने त्याचे मर्दन केले व जनतेला भयमुक्त केले आणि तो दिवस सुद्धा नागपंचमीचा होता. या दिवशी नागदेवतेसोबत श्रीकृष्णांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी आपण जेव्हा जेवण करणार आहोत किंवा आपण नागपंचमीच्या दिवशी भावाचा जो उपवास आहे तर तो सुद्धा सोडत असतो, तर काही चुका आपल्याला करायच्या नाहीत. जसं की आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गरम जेवण अजिबात जेवायचं नाही. आपल्याला या दिवशी थंड जे जेवण आहे तर तेच जेवायचं आहे. जरी तुम्हाला रोजची जरी गरम जेवण जेवण्याची सवय असेल तरी नागपंचमीच्या दिवशी मात्र आपल्याला गरम जेवण जेवू नये असे सांगितले जाते. तसेच या दिवशी विळी आणि चाकूने काही चिरू नये किंवा धारदार वस्तू, कात्री, सुई तर यांचा सुद्धा वापर करू नये. तळण तळू नये, म्हणजे कोणत्याही प्रकारचं तळण आपल्याला या दिवशी तळायचं नाही. आहारामध्ये सात्विकच आपल्याला अन्न ग्रहण करायचं आहे, कारण उपवास सोडण्यासाठी आपल्याला सात्विकच पदार्थ बनवायचे आहेत. तसेच इतर जे घरातील व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला सात्विक भोजनच बनवायचं आहे. कांदा लसणाचा वापर आपल्याला या दिवशी करायचा नाही. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचं आपल्याला या दिवशी आवर्जून पालन करायचं आहे. या दिवशी नागपंचमीची कथासुद्धा तुम्ही ऐकू शकता. तसेच महिला ज्या आहेत तर त्या या दिवशी नवीन वस्त्र परिधान करतात. या दिवशी सौभाग्य अलंकार जे आहेत तर ते सुद्धा घालतात आणि नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करत असतात. नागदेवतेला आपला भाऊ मानून आपले रक्षण करण्याची प्रार्थनासुद्धा या दिवशी नागदेवतेला केली जाते. तर असा हा श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी, ज्याची पूजा तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि जो मंत्र सांगितलेला आहे, जो नैवेद्य सांगितलेला आहे तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे.